हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला व्हेज बिर्याणी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणार आहे साहित्य आहे एक कांदे मोठे मोठे चार पाच मी चिरून घेतलेले आहेत असे. हा फ्लावर घेतला आहे पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम. हे पाव किलो अडीचशे ग्रॅम हे हिरवा मटार घेतला आहे सोलून. हा बटाटा घेतला आहे, दोन बटाटे घेतले ते मोठे. ही लसूण, हा टोमॅटो, कोथिंबीर आणि हे आलं याची पेस्ट करून घेणार आहे मी. आणि त्यासाठी हा लागणारा खडा मसाला. हे चक्री फुले घेतले, हे दालचिनी आहे, हे लवंगा मिऱ्या आणि हे हिरवा वेलची आणि हे तमालपत्र. हे दही घेतले आणि हा बिर्याणीचा मसाला घेतला आहे. आणि हे तांदूळ मी बिर्याणीचाच तांदूळ आहे माझ्याकडे, हा जुना तांदूळ आहे, हा मी अर्धा तास झालं भिजायला घातला आहे बिर्याणीचा तांदूळ. मला अर्धा किलोचे करायचे आहे व्हेज बिर्याणी. हे आलं लसूण टोमॅटो कोथिंबीर ही पेस्ट केलेली आहे. यामध्ये दही, माझ्याकडे घरचं दही नाही, मी विकतचे आणलेले हे दही घातलेले आहे. यामध्ये हळद पावडर एक चमचा टाकणार आहे मी. आणि आता तिखट चवीनुसार टाकायचं आहे. हे आमचं कोल्हापुरी तिखट आहे, यामध्ये सगळा मसालाच असतो, त्यामुळे आम्ही जिरं धनियाची पावडर काय टाकत नाही. हा बिर्याणीचा मसाला आहे माझ्याकडं, तो टाकणार आहे मी. मला अर्ध्या किलोची बिर्याणी करायची आहे, त्यासाठी मीठ हे चवीप्रमाणे. आता हे मिक्स करायचं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे, मॅरिनेट करून ठेवायचं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. एक दीड लिटर पाणी ठेवलेलं आहे मी, म्हणजे थोडं पाणी जरा जास्तच लागतं त्या उक भात उकळून घेण्यासाठी तांदूळ. आता पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता खडा मसाला हा टाकायचा आहे.
आता या पाण्याला उकळी आणायची आहे. आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि थोडंसं तेल घालायचं, गोड तेल. आता ह्यामध्ये एक चमचाभर असं तेल टाकायचं, गोड तेल. आता पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये हा भिजलेला तांदूळ टाकायचा आहे आणि एक उकळी आणायची आहे. हा तांदूळ आता शिजलेलाच आहे, जास्त पण नाही शिजून घ्यायचा, शंभर टक्के नव्वद टक्के याच्या शिजवायचा तांदूळ. मी आता ह्यामधलं पाणी काढून घेणार आहे. मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून मी थोडासा कांदा तळून घेणार आहे. दोन कांदे मी पातळ चिरून घेतलेले, याचा तळून घेणार आहे मी. माझा कांदा आता तळूनच झालेला आहे, मी काढून घेणार आहे. अजून आणि थोडासा काढल्यावर गोल्डन असा होतोय तो. आता फोडणी करायची आहे, त्यासाठी हा खडा मसाला, हा तेजपत्ता, आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता कांदा टाकलेला आहे, हा चांगला गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांदा. हळद मी थोडीशी घालणार आहे, कारण का मी त्या भाजीत पण घातलेली आहे हळद. आता कांदा भाजलेलाच आहे, ब्राऊन असा झालेला आहे. त्यामध्ये आता ह्या भाज्या घालणार आहे मी. अर्धा तास झालेला आहे आता. आता हे मिक्स करून थोडंसं पाणी घालून ह्याला बारीक गॅसवर थोडं शिजवून घ्यायचं.
यामध्ये आता थोडं पाणी घालायचं आहे. मी गरमच करून घेतले पाणी, हे गरम करूनच टाकायचं आहे पाणी, म्हणजे त्याला चांगली चव येते. एक वाटी पाणी टाकलेलं आहे मी गरम करून. आता हे बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं आहे, जास्त पण शिजवायचं नाही पूर्ण. आता यावर झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी आणि शिजवून भाजी घ्यायची. गॅस कमीच करायचा, लो टू मिडियम करायचा. आता भाजी शिजलेलीच आहे, बघा कसा कलर पण छान आला आहे असा. तर भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, माझी भाजी शिजलेलीच आहे. आता मी बिर्याणी करायला घेणार आहे, बिर्याणीचं थर लावायला. आता ह्यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला. आता भाताचा थर लावलेला आहे, आता भाजी टाकून घ्यायची आहे, भाजी घालायची आहे यामध्ये. आता त्यावर कोथिंबीर घालायची आहे. आता पुदिन्याची पानं घालायची आहेत. पुदिना मी असा चिरून घेतला आहे, धुवून चिरून. आता कांदा पण घालणार आहे मी तळलेला. परत आता मी भात टाकणार आहे. आता कोथिंबीर टाकायची आहे त्यामध्ये. आता परत आणि भाजी टाकायची आहे. आता परत यामध्ये भात घालायचा आहे. ह्यावर कोथिंबीर टाकायची आहे. आता सगळीच टाकून घेणार आहे. पुदिना आहे. आता हा कांदा पण टाकायचा आहे. आता एक तूप आहे माझ्याकडे गावरान, ते मी आता घालणार आहे. तूप जरा जास्त घातलं तरी पण भात छान होतो. हा माझ्याकडे थोडासा कलर आहे, कलर खायचाच नाही पण थोडं छान वाटतंय, त्यामुळे थोडासा मी कलर एक चुटकीवर घेतलेला आहे, तो मी आता टाकणार आहे त्यामध्ये.
हा हिरवा कलर आहे, तो पण थोडासा घेतला आहे मी. मी आता दहा मिनिटासाठी याला बारीक गॅस करून झाकण ठेवणार आहे. व्हेज बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. आता दहा मिनिटांना ठेवून उघडलेले आहे, बघा किती छान दिसायला लागली. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.